नमस्कार मंडळी, आज आपण एका ऐतिहासिक क्षणाबद्दल बोलणार आहोत. अशा क्षणाबद्दल जो केवळ एका संघासाठी नव्हे, तर लाखो चाहत्यांच्या विश्वासाचा, विजयाचा, न्यायाचा आणि संघर्षाच्या अखेरच्या फळाचा ठरला. आजच्या व्हिडिओमध्ये एक सामन्याची कथा नाही, ही आहे 27 वर्षाच्या संघर्षाची कहाणी. ही आहे त्या संघाची गाथा ज्याने सातत्याने ICC स्पर्धामध्ये आपली गुणवत्ता दाखवली, पण नेहमीच अंतिम क्षणी हरला. चोकर्स हा टॅग जणू त्यांच्या नावासोबतच चिकटला होता. मात्र आता लॉर्ड्सच्या पवित्र मैदानावर दक्षिण आफ्रिकेने इतिहास रचत हा टॅग कायमचा पुसून टाकला आहे. इंग्लंडच्या लॉर्ड्स मैदानावर रंगलेल्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेने ऑस्ट्रेलियावर 5 विकेट्सनी ऐतिहासिक विजय मिळवून पहिल्यांदाच वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचं विजेतेपद पटकावलं. या विजयासोबतच त्यांनी 1998 नंतर ICC trophy जिंकण्यातला 27 वर्षाचा दुष्काळही संपवला. सामन्याची सुरुवात खूपच रोमांचक झाली. कर्णधार टेम्बा बवुमा याने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, जो त्याच्या गोलंदाजींनी सार्थ ठरवला. कगिसो रबाडा, नॉर्खिया आणि जॉन्सन यांनी ऑस्ट्रेलियाच्या बलाढ्य फलंदाजीला अक्षरशः गुडघ्यावर आणलं. पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाचा संपूर्ण संघ केवळ 212 धावांवर गुंडाळण्यात आला. पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाचा संपूर्ण संघ 212 धावांवर गुंडाळण्यात आला. दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजासमोर संधी होती, पण ऑस्ट्रेलियन गोलंदाजांनी जोरदार झुंज दिली. नॅथन लायन आणि पॅट कमिन्सच्या अचूक माऱ्यामुळे आफ्रिकेचा डाव केवळ 138 धावांवर आटोपला. काही वेळासाठी असे वाटले की पुन्हा एकदा दक्षिण आफ्रिकेचा घसरता आलेख पाहायला मिळणार. मात्र यानंतर जे घडलं ते खरंच प्रेरणादायी होतं. दुसऱ्या डावात पुन्हा एकदा आफ्रिकन गोलंदाजांनी आपली ताकद दाखवून दिली. त्यांनी ऑस्ट्रेलियाला फक्त 207 धावांवर रोखलं आणि आपल्या संघासमोर 282 धावांचं लक्ष्य ठेवलं. चांगल्या खेळपट्टीवर ही धावसंख्या अवघड नव्हती, पण दडपण आणि इतिहास यांचं ओझं अफाट होतं. दक्षिण आफ्रिकेच्या डावाची सुरुवात अतिशय शिस्तबद्ध होती, पण खरं सामन्याचं चित्र रंगवलं एडन मार्करम आणि कर्णधार टेम्बा बवुमाने. दोघांनी संयम, आत्मविश्वास आणि कौशल्य याचं सुंदर प्रदर्शन करत ऑस्ट्रेलियन गोलंदाजांना दमवून टाकलं. मार्क्रमने शतक ठोकलं तर बवुमाने अर्धशतक करत आपली कर्णधार म्हणून भूमिका पार पाडली. तिसऱ्या दिवशीचा खेळ 213 धावांवर 2 बाद अशा भक्कम स्थितीत संपला. चौथ्या दिवशी फक्त 69 धावा उरलेल्या असताना दडपणाचं रूपांतर आनंदात कसं करावं याचं उत्तम उदाहरण आफ्रिकन फलंदाजांनी दिलं. त्यांनी कोणतीही गडबड न करता शिस्तबद्ध फलंदाजी करत विजय आपल्या खिशात टाकला. या विजयामागं फक्त 4 दिवसांचा खेळ नाही, तर तब्बल 3 दशकांचा प्रवास आहे. 1992 साली दक्षिण आफ्रिकेने वर्ल्ड कपमध्ये पदार्पण केलं. तेव्हापासून त्यांनी अनेकदा उपांत्य आणि अंतिम फेरी गाठल्या, पण अंतिम क्षणी पराभवाचं तोंड पाहिलं. 1999मधील सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्धची टाय मॅच यासारख्या असंख्य प्रसंगांनी आफ्रिकन संघावर चोकर्सचा शिक्का बसवला. पण आज त्या सर्व टीकांना आणि शंकाकुशंकांना पूर्णविराम मिळाला आहे.
दक्षिण आफ्रिकेने केवळ ट्रॉफी जिंकली नाही, तर क्रिकेट विश्वाला दाखवून दिलं की त्यांची इच्छाशक्ती, संघभावना आणि चिकाटी किती अफाट आहे. या विजयानं केवळ खेळाडूंनाच नव्हे, तर संपूर्ण दक्षिण आफ्रिकन जनतेला, चाहत्यांना आणि वर्षानुवर्षे संघाच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असलेल्या आनंदाचा महाप्रसंग मिळवून दिला आहे. तुमचं मत खाली कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि असाच इतिहास निर्मितीच्या, हृदयाला भिडणाऱ्या खेळाच्या कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.